अशा पद्धतीनं जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रसादासाठी शिरा बनवलीस ना, ज्यांच्या पण हातावर तू प्रसाद ठेवशील त्यांनी लगेच तुला विचारतील की प्रसाद कसा बनवला. इतका सुगंध, मऊसूत तोंडात घातलं की विरघळतो, इतका छान शिरा बनतो. एक वाटी साखर घ्यायची, तीन वाट्या पाणी घ्यायचं. साखर विरघळेपर्यंत आपल्याला पाणी गरम करायचं आहे. काजू, बदाम आणि पिस्ता चाकूच्या सहाय्याने कट करून घ्यायचा आहे. नंतर विलायची आहे ना ती सोलून त्याची पावडर बनवून घ्यायची आहे. कढईमध्ये दोन ते तीन चमचे तूप टाकायचं आणि जे ड्रायफ्रूट्स आपण कट केले ते चांगले गुलाबी रंगापर्यंत तळून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये तीन ते चार चमचे तूप टाकायचं आहे. त्याच्यानंतर एक वाटी रवा आपणाला लाल रंगापर्यंत खमंग सुगंध सुटेपर्यंत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. ही प्रोसेस वीस ते पंचवीस मिनिट आपल्याला चांगला रवा बारीक गॅसवर भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत तुम्ही खमंग रवा भाजून घेत नाही तोपर्यंत आपला शिरा एकदम मऊसूत आणि खायलासुद्धा चविष्ट बनत नाही. तर अशा पद्धतीने जे साखरेचं पाणी केले त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. बारीक गॅसवर परत एक दहा मिनटं आपल्याला शिरा शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर जे तळलेले आपण ड्रायफ्रूट्स आहे त्याचे टाकून घ्यायचं, विलायची पावडर टाकायची, शिरा चांगला परतत राहायचं आणि ताट झाकून वाफ काढून घ्यायची. तूप सुटतो बघा आपल्या पुढे, एवढा छान शिरा बनतो. मौसूत असा शिरा झालेला आहे प्रसादासाठी, तर तुम्ही नक्की करा.